धारणी शहरातील सुप्रसिद्ध अशी ठोक वन किराणा दुकानात गेल्या बुधवारच्या रात्री चोरट्यांनी हात साफ करून तब्बल 4 लाख नगदी रुपये लंपास केल्याची माहिती शहरात पसरताच संपूर्ण शहरात एकच खळबळ माजली होती. घटनेची माहिती मिळताच धारणीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखडे आणि त्यांच्या चमूने घटनास्थळ गाठून बारकाईने तपास सुरू केला होता. या तपासामध्ये अवघ्या 24 तासाच्या आत धारणी पोलिसांकडून उल्लेखनीय कामगिरी करीत दोन चोरट्यांना अटक करण्यात आलेली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखडे यांनी आपल्या चमूद्वारे घटनास्थळी भेट देऊन सर्व बाजूंनी बारकाईने तपास सुरू केला होता. सोबतच तात्काळ श्वान पथकाची सुद्धा मदत धारणी पोलिसांकडून घेण्यात आली होती, ज्यामध्ये धारणी बसस्थानकापासून चोर पुढे गेल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली होती. A1 किराणा दुकानाचे संचालक रमीज रोसानी यांनी धारणी पोलीस स्टेशन येथे फिर्याद नोंदवली होती. त्या दिशेने धारणी पोलिसांनी तपास करून चोरट्यांना अवघ्या काही तासातच अटक केली आहे. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या एका माहितीनुसार अटक करण्यात आलेली दोन्ही चोरं नाबालिक असून त्यांनी चोरी केल्यानंतर ते दोघेही परतवाडा येथे निघून गेले. परतवाडा येथे शॉपिंग करून रात्री घरी पोहोचल्यानंतर धारणी पोलिसांनी चोरट्यांना अटक केली आहे. दोघांनी परतवाडा येथून दोन सोन्याची गोप, ॲडिडास कंपनीचे बूट, कपडे व इतर शॉपिंग केल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून प्राप्त झाली आहे. चोरट्यांना अटक केल्यानंतर त्यांच्याकडून जवळपास 1,85,000 रुपये हस्तगत करण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. अवघ्या काही तासातच चोरीचा पर्दाफाश करण्यात पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण अविनाश बारगळ, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे, धारणीचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखडे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Reena Sadar, स्थानिक गुन्हे शाखेचे API Sachin Pawar, NPC Ravindra Varade, Swapnil Tanwar, Sagar Nathe, Vasant Chavan, Jagat Telgote, Babulal Kasdekar, Anurag Kathilkar, Suhas Dahake व इतर अंमलदारांनी विशेष कामगिरी बजावली. धारणी पोलिसांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.